आपल्यामध्ये जोश का नाहीये? आज लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे, तर आवाज जोरातच आला पाहिजे. लहुजी वस्ताद साळव्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम
ते माईक सिस्टीम व्यवस्थित करा.
बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक, समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायावर आधारित रयतेचा स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत भाषेमध्ये बुद्धभूषण लिहिणारे छत्रपती संभाजी महाराज व महिला आणि बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले, मनुस्मृतीच्या 4 वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क आणि मानवाधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक छत्रपती उमाजी राजे नाईक व त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे यांना मी Priya Napte प्रथमतः विनम्र असं अभिवादन करते. खरं तर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती आहे, तर या जयंतीच्या निमित्ताने प्रथमतः मला आभार व्यक्त करायचे आमच्या सचिन थोरात सर यांचे, सचिन खोबरे सर यांचे. खरं तर त्यांनी मला येथे निमंत्रित करून माझे मत मांडण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आपले मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचंय की आज या महामानवाची जयंती आहे. आज या महामानवाची जयंती आहे. खरं तर ही जयंती आपण लहुजी वस्ताद साळवेंना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांना डोक्यात घेऊन काम करूयात असे मला वाटते. खरं तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना थोडक्यात इतिहास देखील सांगणार आहे. लहुजी वस्ताद साळवे यांचा 14 नोव्हेंबर 1794 ला जन्म झाला पुरंदरच्या पायथ्याशी नारायणपेठ येथे. खरं तर स्त्री शिक्षणासाठी लहुजी वस्ताद साळवेंनी कष्ट केले. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना खंबीर पाठिंबा दिला आणि आपली पुतणी मुक्ताबाई साळवे यांना महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांच्या शाळेत शिकवण्यास पाठविले.
मुक्ताबाई साळवेंनी तिसरीत असताना एक निबंध लिहिलेला आहे. त्या निबंधात त्या देवाला त्याचे उत्तर देता आले नाही, तर 100 वर्षाने 1956ला 14 ऑक्टोबरला विषमतावादी धर्म त्याग करून मानवतावादी धर्म बुद्ध धर्म बाबासाहेबांनी स्वीकारला आणि या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. खरं तर हे जे निबंध आहे मुक्ताबाई साळवेंनी लिहिलं, हे खूप प्रसिद्ध झालं, परंतु आजकालच्या लोकांना महापुरुषांविषयी माहितीच नाही. खरं तर अण्णाभाऊ साठे म्हणतात, अण्णाभाऊ साठे म्हणतात नष्ट करणे आपले काम आहे. म्हणून आपण लक्षात घ्यायचंय, आपल्या अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला सांगितलेलं आहे, फक्त ते 1.5 दिवसच शाळेत शिकले होते. किती दिवस? 1.5 दिवसच. हा अण्णाभाऊ साठे ग्रंथाचा मान होता, शाळा न शिकलेला तो विद्वान होता. हा अण्णाभाऊ साठे ग्रंथाचा मान होता, शाळा न शिकलेला तो विद्वान होता आणि ग्रंथाच्या कुस्तीतला तो एकमेवच पैलवान होता, एकमेवच पैलवान होता. खरं तर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त मला येथे माझे विचार मांडण्याची तुम्ही संधी दिली, याबद्दल आपले मी आभार व्यक्त करते. आणि जाता जाता एवढंच सांगेल की आपल्या महापुरुषांना जाती धर्मात अडकवू नका, ते सर्वांचे आहेत, त्यांनी सर्वांसाठी काम केलेलं आहे. आणि मी एवढंच सांगणार की अण्णाभाऊ साठे यांना अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपण काम करूया आणि सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची. देणार ना? देणार ना? गंजपेठेच्या बाहेर आवाज गेला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, मुक्ताबाई साळव्यांचा. सर आवाज येतोय का? आवाज काहीच येत नाहीये. जोरात आवाज आला पाहिजे. बाबासाहेबांची पण घोषणा झाली पाहिजे, कारण त्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा, येस बरोबर आहे, त्यांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे. आता या सर्व एकच सांगते, सर्व महापुरुषांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यांना जाती धर्मात वाटू नका. बाबासाहेब फक्त बुद्धांचेच आहेत असं नाही, लहुजी वस्ताद साळवे काही फक्त मातंगाचेच आहेत असं नाही, ते सर्वांचे आहेत म्हणून अभिमानाने बोललं पाहिजे. लहुजी वस्ताद साळव्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलांचा. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपण काम करूया आणि सर्वांनी.
तुम्हाला बघून आहे. मंडळ.